नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि परफेक्ट साबुदाणा खिचडी. कुरकुरीत शेंगदाण्यांचा स्वाद, बटाट्याची मजा आणि साबुदाण्याची छान मोकळी खिचडी, हे सगळं अगदी सोप्या पद्धतीने पटकन सुरुवात करूया मग आपण ही रेसिपी बनवण्यासाठी. बघा किती छान मोकळी आपली खिचडी झाली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीचा अवलंब केला तर ही खिचडी अशीच तुमची मोकळी होणार, चिकट होणार नाही. खिचडी मऊ आणि मोकळी होण्यासाठी साबुदाणा कसा भिजवायचा हेच महत्त्वाचं आहे. आता मी एक कप साबुदाणा घेतला आहे, साफ करून घ्यायचा. एका भांड्यात साबुदाणा घेऊन हा साबुदाणा आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा. आणि एक कांड पाणी राहील एवढं पाणी घालायचं. बघा मी दाखवते तुम्हाला. हे साबुदाणा छान तीन पाण्याने धुवून घ्यायचा आणि आता यामध्ये एक कांड बुडेल एवढं पाणी घालायचं आणि रात्रभर भिजत घालायचा. तुम्हाला घाई असेल तर दोन तास साबुदाणा भिजायला वेळ लागतो, तो दोन तासात चांगला मुरतो, पण रात्रभर मुरलेला साबुदाणा बघा कसे मोत्यासारखे दाणे दिसत आहे. साबुदाणा तुम्ही याप्रमाणे भिजवला तर तुमची खिचडी कधीही बिघडणार नाही. यासाठी लागणारे जिन्नस आता आपण बघून घेऊ. एक कप भिजवलेला साबुदाणा, मोठ्या मिरच्या दोन घेतल्या मी, तळून घेऊ ह्या मिरच्या. सजावटीसाठी किंवा वरून खाण्यासाठी तुम्हाला उपयोगी येतील. दही दोन चमचे, सैंधव मीठ दोन चमचे, फोडणीसाठी हिरव्या मिरच्या, एक चमचा शेंगदाणे सजावटीसाठी, एक उकडलेला आलू आणि साखर एक चमचा, चार चमचे शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असेल तर तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता, तसेच जिरे किंवा कढीपत्ता वापरत असाल तर ते पण वापरू शकता. यासाठी मी एक पळी शेंगदाणा तेल घेतले आहे. या तेलामध्ये आपण हे शेंगदाणे तळून घेऊ, जे आपण सजावटीसाठी वापरणार आहे.
छान तळले गेले आहे शेंगदाणे, आता काढून घेऊ आपण. याच प्रकारे आपण मिरचीचे काप पण आपण असेच तळून घेऊ. याच तेलात आपण अर्धा चमचा जिरे, दोन हिरवी मिरची बारीक चिरलेली परतून घेऊ आणि यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घालू. बटाटा होईपर्यंत छान खमंग भाजून घ्यायचा, जेवढा होईल तेवढा. त्यामुळे खिचडी अप्रतिम लागते. तुम्ही कच्चा बटाटासुद्धा वापरू शकता, पण तुम्ही एक वेळ उकडलेला बटाटा वापरून बघा, खिचडी खूपच सुंदर लागते. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी आणि हे शेंगदाणे भाजून बारीक करून घेतले आहे. अर्धा चमचा लाल तिखट, हे तिखट तुम्ही तुम ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. खिचडीला छान रंग यावा किंवा ती सुंदर दिसावी म्हणून मी घालत आहे. या तिखटामध्ये कोणताही मसाला मी वापरला नाही आहे, फक्त कुटलेली मिरची आहे. आता आपण यामध्ये साबुदाणा घालून घेऊ. छान मोकळा केलेला साबुदाणा घालून घ्यायचा. बघा किती मोकळा आणि नरम झाला आहे साबुदाणा. साबुदाणा छान भिजवला आपण व्यवस्थित तर आपली खिचडी अप्रतिमच होते. सगळे जिन्नस परतून घ्यायचे. यामध्ये आपण दही घालू. दही घट्ट घाला, सैंधव मीठ आणि झाकण झाकून वाफ काढू. एक चमचा आपण साखर घालून घेऊ यामध्ये. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर करा. आणखी एक टिप सांगते, ही आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊ. खिचडीच्या शेवटी अर्धा चमचा तुम्ही साजूक तूप घालून बघा, बघा मग कशी अप्रतिम होते खिचडी. आणि अजून अशा स्वादिष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. आणखी एक राहिलं बरं का, सांगते मी तुम्हाला.
तूप घालून घेऊ पहिले आपण. हे तूप घालून परतून घेऊ. तुम्ही माझं डिस्क्रिप्शन नक्की चेक करत जा, त्यामध्ये मी पूर्ण रेसिपी दिली असते. म्हणजे तुम्हाला जर समजा परत व्हिडिओ बघून बघावं वाटत नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक केली तर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दिली आहे. त्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा आणि डिस्क्रिप्शनसुद्धा चेक करा.